सांगितलं होतं आणि काय झालं. जय गुरुदेव.
ओके, जय गुरुदेव. स्टार्ट करू?
हो हो.
माझ्या दातामध्ये ना पायरिया झाला होता मला जानेवारीमध्ये, तर माझा समोरचा दात खालचा खूप हालत होता, बिलकुल पडण्याच्या कंडिशन मध्ये होती. सरांनी मला सांगितलं की गोमूत्र सोमूत्र वगैरे तुम्ही वापरा त्याला, तर मी ते वापरलं आणि माझा फक्त सहा दिवसामध्ये दात थांबला, दुखावा पण थांबला. आश्चर्यजनक रिझल्ट आहे माझा, खूप खूप आश्चर्यजनक. आपल्या लाईफ मध्ये मी असा चमत्कारच नाही पाहिला. जय गुरुदेव.
काय वापरलं? स्वमूत्र वापरलं की गोमूत्र वापरलं? लाजू नका, घाबरू नका.
स्वमूत्र वापरावं लागलं मला.
काय वापरलं?
स्वमूत्र वापरावं लागलं मला.
हां, तर स्वमूत्र यांनी वापरलं. शिवांबुचिकित्सा आपले भारताचे जे पंतप्रधान होऊन गेले मोरारजी देसाई, हे शिवांबू चिकित्सेचे खूप मोठे हे होते, प्रचारक प्रसारक होते. ते स्वतः शिवांबुचिकित्सा करायचे. आता हा जो उपाय मी एक व्यक्तीला सांगितला होता की त्याचे पूर्ण दात हालत होते, खूप मोठा प्रतिष्ठित व्यक्ती, मी त्याचं नाव नाही इथं घेऊ शकत, त्यांचे पूर्ण दात हालत होते आणि ते दात हलल्यामुळं त्यांना काय व्हायचं, इतके परेशान राहायचे ते की पार अगदी डॉक्टरने सांगितलं तर पूर्ण दात काढून टाकावं लागेल आणि पूर्ण यांना कवळी बसावं लागेल, असं त्या डॉक्टरांना डॉक्टरांनी त्या व्यक्तीला सांगितलं होतं. तर त्यावेळेस मी त्यांना गोमूत्राचा आणि किंवा स्वमूत्राचा दोन्हीपैकी एक उपाय कर म्हणून सांगितलं आणि त्यांनी केला. आपल्या लॉकडाऊनमध्ये अशाच एक तुमच्यासारख्याच एक माताजी होत्या, भगिनी होत्या, त्यांना पण मी स्वमूत्राचा हा प्रयोग सांगितला होता. त्यांना पण अफलातून रिझल्ट मिळाले होते. त्यांनाही डॉक्टरनी दात काढायचे सांगितले होते, ते काढायचे थांबले होते. तर खूप सुंदर अनुभव तुम्ही घेतला आणि केलं, सांगितला, भरोसा ठेवला आणि तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचं कौतुक आणि तुमचं अभिनंदन. अभिनंदन याच्याकरता की तुम्ही सांगितलेलं केलं, म्हणजे तुमचा आजार बरा झाला त्याकरता तुम्ही तुमचं अभिनंदन. आणि कौतुक का की लोक नॅचरोपॅथीकडे वळत नाही, पण लोकांना हे माहीत नाही की गांधीजी नॅचरोपॅथीचे सर्वात मोठे प्रचारक प्रस प्रसारक होते. आणि गांधीजींनी नॅचरोपॅथीचा प्रचार प्रसार करत असताना गांधीजींनी काय केलं, उरुळी कांचन पुणे येथे पहिलं नॅचरोपॅथी सेंटर सुरू केलं. ते आजही खूप चांगल्या पद्धतीने तिथं चालू आहे. ठीक आहे, तर खूप छान. असाच कुणाचा एखादा अनुभव असेल तर आपण घेऊयात पुन्हा. जय गुरुदेव.
तर एक क्वेश्चन होता, अ, ते चूळ भरायची का ब्रश करायचा होता सर त्यांना?
अच्छा, म्हणजे तुम्हाला ते स्वमूत्र दातासाठी कसं वापरायचं, तर काय काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. बऱ्याच जणांच्या हिरड्यांना पायरिया झालेला असतो, म्हणजे हिरड्यातून रक्त आणि पू निघतं, ते पण तुमचं आठ दिवसात थांबू शकतं. बऱ्याच जणांचे दात हलतात, भले कॅल्शियमची कमतरता असेल, दात हलतात, किडल्यामुळं दात खूप दुखतात. तर दाताची कीड, हिरड्यांची सूज, हिरड्यांचं दुखणं, पायरिया, हे सगळं तुमचा मुख दुर्गंधी सगळ्यात मेन म्हणजे काही ना एवढं म्हणजे तोंडाचा वास येतो काही जणांच्या की त्यांच्यासमोर आपण जर उभं राहिलो आणि ते जर बोलले तर अक्षरशः मला तर काही काही जणांचं बोलल्यानंतर पेशंटशी संपर्क येतो तर काय अक्षरशः काही वेळेस उलटी झाल्यासारखं होतं. तर त्याला काय करायचं, स्वतःचं स्वमूत्र सकाळी उठल्यानंतर पकडायचं एका याच्यात, ग्लासभर जर तुम्हाला पिता आलं तर पिऊन घ्यायचं. आणि जर नुसते दातच दुखत असले तुम्हाला दातापुरताच त्याचा उपयोग करा, ई करू नका तेजस्विनीजी, त्यांनी केलंय स्वतः आणि त्यांनी त्याचा अनुभव घेतलाय म्हणून ते सांगतो. शिवांबुचिकित्सा म्हणजे भारताचे जे पंतप्रधान होऊन गेले मोरारजी देसाई, तुम्हाला मी वाटल्यास त्यांचं पुस्तक आहे माझ्याकडे, मी त्याचे फोटो पाठवतो. शिवांबुचिकित्सा ही स्वतंत्र उपचार पद्धती, ज्या लेडीजला मूलबाळ होत नाही त्या लेडीजनी स्वतःचं स्वमूत्र तीन महिने आणि एखाद्याने स्वतःचं स्वमूत्र तीन महिने घेतलं जेंट्सनी लेडीजनी, त्यांचं मूलबाळ न होण्याची समस्या दूर होऊन जाते. हे याचा व्हिडिओ पाठवतो मी तुम्हाला, माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कॅन्सर जर तुम्हाला असेल, कॅन्सरमध्ये जर कधी तुम्ही तीन महिने स्वतःचं स्वमूत्र किंवा गाईचं गोमूत्र घेतलं, त्या माणसाचा कॅन्सर बिना औषध बिना गोळ्या दुरुस्त होतो. कोल्हापूरला मला डॉक्टर पाटील आहेत, त्यांचं नाव मला सांगता येणार नाही, पण मी नुसतं डॉक्टर पाटील त्यांचं नाव ऐकलं आहे. त्यांच्याकडे काहीच करत नाही, ते पेशंटला ॲडमिट करतात, त्यांचीच लघवी पकडतात आणि त्यांनाच पाजतात. त्याच्यासाठी त्यांनी सेपरेट माणसं ठेवलेले असते, बाकी काहीच उपचार नाही आणि त्याच्यावरच लोक बरे होतात. तर हा म्हणजे तुम्हाला तुम्ही वाटलं डॉक्टर पाटील शिवांबुचिकित्सा किंवा मग युरिन काहीतरी टाका तुम्ही गुगलवर, आणि मला जर व्हिडिओ मिळाला तर मीच त्या डॉक्टर पाटील सरांचा व्हिडिओ टाकतो. कारण बघा, जे चांगलं आहे मीच नाही, जगात जे चांगलं आहे त्या चांगल्याचा उदो उदो झाला पाहिजे. चांगले लोक जे थेरपी करतात, आणि ही किळसवाणी वाटणारी गोष्ट जरी तुम्हाला असेल तर मिलिटरीमध्ये पहिलं हे ट्रेनिंग दिलं जातं, स्वतःचं स्वमूत्र किंवा मग दुसऱ्याचं पोट फाडूनसुद्धा युरिनरी ब्लडर फाडून लघवी पिलेले कित्येक सैनिक आहे. कारण जंगलात युद्ध करताना काही मिळत नाही, आता ती परिस्थिती राहिली नाही, पण पूर्वीच्या काळी तसं करायचे, एखाद्याच्या याच्यातून ते करायचे, म्हणजे सैनिक वापर करायचे. चला, व्हिडिओ रेकॉर्डिंग मोठी होते त्याच्यामुळे मी तूर्तास थांबतो. तर प्रीतमजी, दररोज सकाळी उठून जर कधी तुम्हाला हे असेल तर एक दोन घोट पकडून ठेवायचं, एक पाच मिनटं, पुन्हा तोंडाला कळ लागली तर ते गिळून घ्यायचं, पुन्हा दोन तीन मिनटं ठेवायचं, पुन्हा कळ लागली ते गिळून घ्यायचं. पाच घोट जरी स्वमूत्र तुम्ही जर स्वतःचं रोज घेतलं, त्याला डॉक्टर राजीव गोल्हार सरांकडे यायची गरज नाही किंवा कुठल्याच ॲलोपॅथी डॉक्टरकडे जायची गरज नाही. ही स्वतःच्या स्वतः घरच्या घरी केली जाणारी बिना औषध, बिना गोळ्या आणि बिना काही साईड इफेक्ट ही उपचार पद्धती. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. फक्त थोडं तेजस्विनीने जसं तोंड वाकडं केलं तसं दोन तीन दिवस थोडं माणसाला वाटतं. पण पूर्वीच्या काळी बघा, काही जखम झाली मोठी <coughs> आणि काही लागलं तर त्याच्यावर लहान मुलांना सुसू करायला सांगायचे.
जुन्या काळापासून उपचार पद्धती आहे, त्याच्यात काही असं नाविन्य वाटण्यासारखं नाही आहे, एवढंच मला तुम्हाला याच्यातून सांगायचं होतं. तर जय गुरुदेव. चला, आणखी कुणाचा काही शिवांबू चिकित्सेविषयी काही कोणाचा प्रश्न?
सर जय गुरुदेव सर, मी थोडंसं बोलू का?
बोला बोला.
मी दातां मी दा ज्या दिवशी पहिल्या दिवशी स्वमुद्रा घेणार होती ना, तर मला पण असंच वाटलं की मला चक्कर येऊन जातील. मला काय माहिती आज काय होणार आहे? तरी पण मी रिस्क घेतला, कारण इतका दुखावा माझ्या दातांमध्ये. मी जवळ-जवळ मी तुम्हाला माझे बिल दाखवू शकते ते दवाखान्याचे. सन दो हज़ार सोलह, सत्रह, अठारह, उन्नीस, बीस इतना इलाज करवाया, लेकिन कोई रिजल्ट नहीं और मैं इतनी परेशान हूँ पूरे दांतों से कि मैं बता नहीं सकती. कम से कम मैं ये सोच रही हूँ कि जी रही हूँ ना जब तक, मैं लास्ट के दिन तक भगवान के पास जाने तक मुझे दर्द नहीं होए दांतों में, मुझे ऐसा बता दें.
कुछ भी नहीं, आप आप थोड़े दिन रुको, महीना दो महीना, थोड़े मैं दांतों के एक्सरसाइज बताऊंगा. आप चने भी खा सकते, चने भी खाए तो आपके दांत लूज नहीं होंगे, मैं कॉन्फिडेंटली बोलता हूँ. जय गुरुदेव. चलो, बहुत बढ़िया.
कॉंग्रॅच्युलेशन्स आधी तुम्हाला. व्हिडिओ ऐकत होते मी, ट्रॅव्हलिंगमध्ये होते आणि दोन किलो वजन कमी झालं माझं.
हां, तुमचा सेपरेट घेऊ आपण. छान छान, तुमचा सेपरेट व्हिडिओ घेऊ.
हां.